यानंतरची बातमी आहे आमदार भरत गोगावलेंसंदर्भातली. गोगावलेंनी आता नारायण राणेंसंदर्भामध्ये खळबळजनक विधान केलंय. राणे इतक्या उंचीवरती सहजासहजी गेलेले नाहीयेत. राणेंनी अंगावरती केसेस घेतल्या, जेलमध्ये गेले, मर्डरही झाले. भरत गोगावलेंच्या या वक्तव्यानं आता चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यामुळे आपण पाहतोय की भरत गोगावलेंनी नारायण राणेंसंदर्भामधलं जे वक्तव्य केलेलं आहे याच वक्तव्याची चर्चा आता सध्या राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आहे. नारायण राणेंनी असेच काही राणे वरती गेलेले नाहीयेत. राणेंनी याआधी आंदोलनं केली, ते जेलमध्ये गेले, मर्डर्सही झाले, असा सुद्धा खुलासा गोगावलेंनी केलेला आहे. गोगावलेंच्या या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना असा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय की काय, या निमित्तानं प्रश्न उपस्थित होतोय. भरत गोगावलेंचं वक्तव्य नारायण राणेंसंदर्भामधलं अतिशय खळबळजनक असं वक्तव्य गोगावलेंनी केलं आणि गोगावलेंच्या या वक्तव्यानंतर आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. भरत गोगावलेंनी आठवण करून देताना राणेंनी अंगावर केसेस घेतल्या, जेलमध्ये गेले, मर्डर्सही झाले असा खुलासा गोगावलेंनी केला आहे.
नारायण राणे साहेब एवढ्या उंचीवरती जाण्यासाठी सहजासहजी नाही मिळालं. अंगावर केसी घेतलं, भानगडी केल्या, जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, मर्डर सगळं झालं. हे काय कोणी वेगळं कोणी सांगायची आवश्यकता नाही. धीरेन्द्र सांगत ना आम्ही भानगडी करा, सगळं जुळून चालायचं, पण त्यांच्यावर काही मंडळी थोडं आम्हाला पण जुळून घ्यायला पाहिजे.
भरत गोगावले हे अनेक वर्ष लोकप्रतिनिधी आहेत आणि ते खरं तर एखादं विधान करताना पाठीपुढचा विडा ठेवत नाही अशी माझी कल्पना आहे. त्याचबरोबर मी सुद्धा त्यांच्यावर काम केलेलं आहे आणि त्यामुळे जे मनात असतं ते ओठात त्यांच्या नेहमीच असतं. काल नारायण राणेंच्याबद्दल ते बोलले ते अत्यंत योग्य असं आणि खरं बोललेले आहे. खरं तर राणेंनी संघटना ह्या अशा गोष्टीतनंच वाढवलेली आहे. फक्त माझा भरत शेटना एवढाच सवाल आहे की तुम्ही काल शिंदे गटाची ताकद वाढवण्यासाठी जिल्ह्यात आलात, ज्याप्रमाणे राणेंनी मर्डर मारामारी करून पक्ष वाढवला, त्याचप्रमाणे तुम्ही इथल्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या विरोधात असलेल्या पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना मारामारी, खून करून दडपून हा पक्ष वाढवण्याचा संकेत देण्यासाठी आला होता की काय, असा प्रश्न भरत शेटना माझा आहे.